मी आहे राधिका आणि आज राधिका घेऊन आले आहे ती म्हणजे परफेक्ट केक बनवण्यासाठी, परफेक्ट आयसिंग तयार करण्यासाठी कशी क्रीम तयार करायची हे अगदी सोप्या मेथडनी सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे व्हीप क्रीम तयार करण्यासाठी आपण इथे व्हीप क्रीम घेतली आहे आणि इथे मी शुगर पावडर घेतली आहे. ही मी शुगर पावडर घरीच तयार केलेली आहे. आता इथे आपण कुठल्या फ्लेवरचा केक तयार करणार आहे त्या फ्लेवरचा आपल्याला इसेन्स यूज करायचा आहे. तर इथे मी वनीला इसेन्स घेतला आहे. तुम्ही कोणताही इसेन्स वापरू शकता तुमच्या केकनुसार. तर पहा, व्हीप क्रीम तयार करण्यासाठी इथे मी काही टिप्स सांगणार आहे. जर खूपच गरमी असेल तर त्यावेळेस आपण अशी क्रीम बाहेर काढून ठेवू शकत नाही. त्याचं कारण क्रीम आपली कितीही वेळ आपण घालवला, मग दहा मिनटं घालवा, पंधरा मिनटं घालवा, तरी आपली क्रीम फेटून होत नाही आणि जे टेक्स्चर आहे ते येत नाही. ही उन्हाळ्यासाठी आहे. आता इथे पाऊस आहे आणि टेम्परेचर ही इथं टेम्परेचर लो आहे इथे, म्हणून इथे मी क्रीम बाहेर काढून एवढा वेळ ठेवले आहे. आणि इथे बाउलच्या खाली आपल्याला आईस क्यूब घालायच्या काहीच गरज नाही, पण ज्या वेळेस इथे गरमी असते त्यावेळेला आपल्याला डबल बाउल घेऊन त्यामध्ये आईस क्यूब काढून त्याच्यावरती ही क्रीम ठेवून मगच आपण ती क्रीम फेटू शकतो. इथे दुसरी टीप म्हणजे साखरेचं प्रमाण. आपल्याला व्हीप क्रीममध्ये जास्त साखर ॲड करायची नसते. इथे क्रीममध्ये पहिल्यांदा साखर ॲड असते, म्हणून इथे आपल्याला थोडीशी साखर ॲड करून घ्यायची असते. आणि तिसरी टीप म्हणजे इथे ज्या वेळेस आपण बीटरनी बीट करत असतो त्यावेळेला बीटरवरती, हँड बीटरवरती स्टेप असतात, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. तर त्या स्टेपनुसार आपल्याला हळूहळू हळूहळू पुढे जाऊन ती बीट करायची असते. आपण पहिल्यांदा सुरुवातीला जर चारवरती आणि पाचवरती बीटरचं प्रमाण आपण वाढवलं आणि त्या स्पीडने केली तर आपली क्रीम येत नाही. चला लगेचच आपण सुरुवात करू. जी केक शिकतात त्यांना अनेक वेळा क्रीममुळे प्रॉब्लेम येतो. तर पहा, इथे मी दाखवते. आता सुरुवातीला आपण एक वरती करणार आहे. तर पहा, पहा इथे एक वरती आहे आणि उलट्या दिशेने आपल्याला फिरवायचं नाही, एकाच दिशेने फिरवायचे आहे आपल्याला. पाहू शकता ही प्रोसेस आपल्याला इथे एक मिनिटभर करायची आहे. बघा, क्रीम दुप्पट झाली आहे एका मिनिटामध्ये. आता पहा, एकाच मिनिटामध्ये आपली दुप्पट झाली आहे क्रीम. आता यामध्ये मी घालून घेणार आहे वनीला इसेन्स. आता एवढा इसेन्स बास होतो. आता इथे पुन्हा मी एक पहिल्या स्पीडवरती फिरवून घेणार आहे. आता पहा, अशा बीटर वरती वरती घेऊन मग बंद करायचा. पहा, आता यामध्ये आपण शुगर पावडर ॲड करून घेऊया. तर इथे मी तीन चम्मच शुगर ॲड करून घेतले आहे आणि एवढं प्रमाण आपल्याला बास होतं. आता हे मी असंच हाताने मिक्स करून घेत आहे, जेणेकरून शुगर आपली वरती उडणार नाही. बघा, जवळून दाखवते. पहा, आता मी चालू करते. आता आपण एक दोन वरतीच चालू होते आपली क्रीम. आता आपण थोडंसं टायमिंग वाढवायचं आहे, एकदम वाढवायला जायचं नाही.
पहा, आता मी दोन वरती घेते. छान अशी आता फेटायला तयार आहे. आताच पाहू शकता त्याच्यावरती ज्या लेयर्स पडल्या आहेत, दिसून येत आहेत, म्हणजे आपली छान अशी क्रीम तयार होत आहे. पाहू शकता डिझाईन तयार होत आहे. आता इथे मी तीन वरती घेते. पाहू शकता क्रीम कशी जशा लेयर्स सोडेल तशी डिझाईन सोडत आहे. जर इथे व्हीप आपली व्हीप क्रीम व्यवस्थित फेटली गेली नाही तर डिझाईन व्यवस्थित येत नाही, केकचे शेप येत नाही, जसा चौकोन असेल गोल असेल व्यवस्थित करता येत नाही आपल्याला. पहा इथे चार वरती नेलं आहे मी. आता पाच वरती वाढवला आहे स्पीड मी. आता इथे मी दोन ते तीन मिनटं पाच वरती स्पीडवरती करून घेणार आहे. तर पहा इथे पंधरा मिनटं लागले आहेत आणि पहा चमच आपला असा उलटा धरला तरी आपली क्रीम खाली पडत नाही, म्हणजे ह्याचा अर्थ आपली क्रीम व्यवस्थित छान अशी फेटून तयार आहे. पहा पाहू शकता आणि किती फुगले तेही पाहू शकता. पहा चमच असा उभा धरला तरीही क्रीम आपली खाली पडत नाहीये. केक व्यवस्थित करण्यासाठी महत्त्वाचे असते ती क्रीम. तर पाहू शकता खूप छान अशी क्रीम तयार झाली आहे. आता ज्या वेळेस आपण क्रीम फ्रीजमधून बाहेर काढतो त्यावेळेस लगेचच आपल्याला क्रीम फेटायला घ्यायची आहे. आता क्रीममध्ये ज्यावेळेस बर्फ असतो तेव्हा क्रीम आपल्याला फेटायला घ्यायची नाही, नाहीतर पंचवीस मिनटं, तीस मिनटं, पस्तीस मिनटं जातात पण आपली क्रीम व्यवस्थित अशी घट्ट होत नाही. पूर्ण क्रीममधले बर्फ आपला तो वितळला पाहिजे आणि मगच आपण जी आपली मी दाखवली तशी क्रीम फेटायला घ्यायची.
जर तुम्हाला केकचे व्हिडिओ अजून बघायचे असतील तर मी माझ्या आय डीला अगोदरच अपलोड केलेले आहेत लाईव्हमध्ये पण जाऊन पाहू शकता मी केक शिकवले आहे तिथेही जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.